Good good morning. Good morning morning.
Biscuit खा लवकर लवकर खा. हा. हा. पैसे.
कायची टेस्ट होती? A B C D.
ते खाऊन घे, खाऊन घे लवकर.
तर आज सॅटर्डे आणि सॅटर्डे संडे मला सुट्टी असतो. डुगुलची स्कूल आहे आज सॅटर्डे. तर आज आमच्या कॉलेजमध्ये प्रोग्राम आहे, पण आम्ही सिव्हिलच घालून जाते, कारण मला प्रोग्राम अटेंड नाही करायचा आहे. आणि तसं पण आम्हाला म्हटलं आहे की एक मॅथचं लेक्चर होणार आहे, पण ते आम्हाला माहिती आहे की नाही होणार आहे, फक्त आले पाहिजे म्हणून असे म्हणत आहे. तर आता आपण जाऊ कॉल कॉलेजमध्ये, म्हणजे कॉल ट्युशनमध्ये आणि बघू की एक तास होतो की दोन तास, कारण जेव्हा आम्हाला सुट्टी असते तेव्हा आमचा दोन तास घेत असते ट्युशनमध्ये. तर आता मी इथे पोचली आहे आणि हे बघा, हे माझ्यासाठी थांबली होती. आम्ही रोड क्रॉस केला म्हणून हात पकडून होता. इथे आता सर ना कॉम्प्युटर म्हणजे स्क्रीन ऑनलाईन लावत आहे. आता भेटू आपण ट्युशन झाल्यावर. जा ना तू, नाही येत आहे ना मग जा ना तू, काऊन थांबली? जा ना, जा. ते आता आम्ही ला नाश्त्यासाठी जाणार होतो. तर हिचं असं म्हणणं होतं की मला कॉलेजमध्ये जावं लागणार आहे, कारण हे हॉस्टेलमध्ये राहते. तर आम्ही हिला बस म्हटलं होतं की तू जा, आम्ही नाश्ता करतो. पण हिची इच्छा होती आमच्यासोबत नाश्ता करण्याची. पण त्याच्या आधी आम्हाला जायचं होतं इथे सायबरमध्ये, कारण इथे जो आम्ही स्कॉलरशिप फॉर्म भरला होता त्याचं करायचं होतं. मला नाही, आमचं तर झालं आहे, माझ्या फ्रेंडला करायचं होतं. तर आम्ही तसंच बसलो होतो तिचं होतपर्यंत. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता करणार आहे. तर आता भेटू आपण तिथे गेल्यानंतर. ते आल्यानंतर आम्हाला खूप सारी व्हरायटीज भेटली, तर आम्हाला समजलं नाही, आम्हाला बस नाश्ता करायचा होता म्हणून आम्ही इथे म्हणजे तेच त्या दिवशी खाल्लं तोच वडापाव खाल्ला. आणि त्या दिवशीचा वडापावच नव्हता, वेगळंच काही होतं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि मी मावशीसाठी पण आणलं होतं दोन पार्सल. इथे बघा खूप वेळ झाला होता. मावशीचा मला कॉल पण आला होता की किती वेळ आहे, कारण मावशीची साफसफाई सुरू आहे आणि काकाजीची नाईट असल्यामुळे काकाजी झोपणार होते, तर लवकर ये म्हणून अशी मावशीने म्हटलं होतं. तर आता आपण भेटू मावशीला घरी गेल्यावर. तर मावशीनी आंघोळ झाल्याशिवाय काहीच नाही खाल्लं म्हणून इतक्या वेळ झाला. आता मावशी नाश्ता करत आहे आणि मी आम्ही साधा खाल्ला होता, मावशीसाठी मसाला आणला होता. मी काकाजीसाठी पण आणला होता, पण मला विसरली की आज सॅटर्डे आणि काकाजीला उपवास असतो म्हणून म्हणून तो डुगू आणि मी हाफ हाफ खाल्ला आणि डुगूला पण खूप आवडला. ते बघा छान पण म्हणत आहे. तर आता आपण भेटू एकदम सायंकाळी.
आता आम्ही आता आम्ही गावाला जात आहे, कारण मला सुट्टी आहे.
आता आम्ही
उद्या पण डुगूला सुट्टी आहे, संडे आहे. तर तर असंच आम्ही गावाला जात आहे, कारण खूप दिवसापासून नाही गेलो.
गणेशन गणेशन दीदी
गांधीजी.
गांधीजी.
हां, तर आता मी, मावशी,
दीदी दीदी
स्वामी विवेकानंद.
स्वामी.
तर आता मावशी, मी आणि डुगू आम्ही गावाला जाणार आहे. काकाजी जात आहे कारण त्यांची
दीदी दीदी
त्यांची नाईट आहे म्हणून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दीदी
हे बघा चाट, शाहू महाराज.
समोसित
तर आता आपण भेटू तिथे गेल्यानंतर बस स्टॉपवरती डायरेक्ट.
दीदी दीदी
आ भेटू तिथे बस स्टॉपवरती गेल्यानंतर. तर इथे आम्ही खूप वेळ आलो आहे, पण इथे आमची जी बस आहे नागपूर बस, ती एक पण नाही भेटत आहे. काहीतरी झालं आहे म्हणून. आणि इथे आम्ही एक अर्धा म्हणजे एक दीड तास झाला आहे, बसच नाही आली. तर इथे सगळेजण बघा खूप वाट बघत आहे. हे सगळे आमच्यासोबतचेच आहे. माहीत नाही आम्हाला जागा भेटेल की नाही. तर
हाय.
मी मी चिप्स खात आहे. बसमध्ये ना पाय ठेवण्याची पण जागा नव्हती. मावशी धावली म्हणून आम्हाला सीट तरी मिळाली. तर मी हे सगळं काही तेव्हा शूट केलं जेव्हा पूर्ण बस रिकामी झाली, कारण इथे मोबाईल पण नाही पकडता येत होता, इतकी गर्दी होती. एका सीटवर तीन तीन चार चार जण होते. तर आता आपण तसं तिथे बसचा ब्रेक आमच्या इथेच थांबत असतो, कारण ते सेंटर आहे. पण तिथलं हॉटेल बंद आहे म्हणून इथेच थांबतात पंधरा मिनिट आधी.
तर आता इथे सगळे काही जण वॉशरूमला जातात किंवा चाय वगैरे पितात आणि मला तर जायचं नव्हतं, पण डुगूला वॉशरूमला जायचं होता, तर आम्ही इथे थांबलो होतो. आणि मी बसमध्येच होती. बस पूर्ण रिकामी होती, फक्त दोन तीन जणं होते बसमध्ये. तर आता डुगू आल्यानंतर बघू काय होतं. तर ती, कारण तिला एका हा चॉकलेट घेऊन देणार आहे वाटते. आता बघू खरंच देते की नाही. तर कोण दिलं?
कोणी दिलं?
काका के
इतके सारे आणले.
नाही म्हटलं त्यांनी तरी दिलं ते. बाळू, आता नाही फोडू, चल टाक, घे बॅग मध्ये, चल घे.
विचारलं का?
मा दियाजो.
आज येते ना दीदी, थांब थांब डुगू, थांब डुगू, थांब.
मा आ माजो.
ओ आ जाओ, रुको ना, सबको आने तो दो.
मा मा
हाँ हाँ, सामान आहे ते, सामान आहे, सामान.
माऊचू मा माऊचू.
उठू हो, हा ना, उठू ना, चल ना, थांबू ना आपण इथेच उठू.
विचारू ना.
हो, हे निघालो उजेड.
इथले बस ड्रायव्हर आणि कंडक्टर एवढे फ्रीली होते की ते एकामेकाला टकले वगैरे असे सगळं काही बोलत होते. आणि हे बघा, हे बोलतच होते जोरजोरात, सगळे लोक पण बघत होते. आणि ह्याच दादाने डुगूला चॉकलेट दिलं आणि तो दादा म्हणे चलो मेरे साथ असे म्हणत होते. आणि डुगूला पण ते दादा खूप आवडले होते. त्याच्यानंतर आम्ही लवकरच घरी पण पोचलो.
कोण आहे?
आपा.
बघ, थांबली नाही.
आजीला आवाज दिला ना.
हो.
नाही.
कोण बोलावलं तुम्हाला? कोण बोलावलं?
कुंकवाची ओढ.
बस.
हा, बसमध्ये आली? कोणासोबत आली?
डुगू.
हा, डुगू काय?
नाही, आज उतराची घाई होती. उतर म्हणे लवकर.
चल.
शकू का?
चल.
तिला तर बाबाकडे
मग मगाशीच आवाज आला हिचा.
आपण म्हटलं ना, धावून आली वर.
आता आम्ही जेवण करू आणि आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night.